नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आक्रमक झालेल्या मनोज जरांगे पाटलांची सध्या पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली सुरू आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांची सकल मराठा बांधवांसोबत बैठक होणार असून या बैठकीमध्ये विधानसभा निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय होणार आहे. राज्य सरकारकडून जर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं गेलं नाही तर विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी मनोज जरांगे पाटील यांनी केली असून या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी सकल मराठा समाजाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये निवडणूक लढायची की नाही याबाबतचा निर्णय होणार असून जर निवडणूक लढावयाचा निर्णय झाला तर सर्व मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार देण्याची रणनीतीही मनोज जरांगे पाटील यांनी आखली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.